हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या स्टिच विथ अनिता या माझ्या स्टिचिंग चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो स्टिचिंगचा नाही ना कटिंगचा नाही ना कुठला टेलरिंग संबंधी नाही. आज मी माझ्या घरच्या गौरी गणपतीचा, गौरी आवाहनाचा छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. कारण म्हणलं माझ्या ह्या परिवाराला माझ्या घरातल्या सणावाराची थोडी छोटीशी झलक दाखवावी, कारण बरेच दिवस झाले माझ्या चॅनलवर व्हिडिओ आलेले नाहीत, कारण थोडीशी माझी तब्येत पण ठीक नव्हती. आता तुम्हाला माहीतच आहे, आपल्याला जे वयानुसार काही बायकांना 40 नंतर थोडेसे प्रॉब्लेम्स येतात, ते तुम्हाला माहीत असतील. आणि त्याच्यानंतर मग परत आले सण गौरी गणपती, ह्याच्यामध्ये मला कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकता आले नाहीत. मग आता मी बरी झालेली आहे आणि सण पण सगळे आवरले आहेत, गौरी गणपती सगळे झालेले आहेत. तर आता याच्यानंतर माझ्या चॅनलवर नक्कीच माझे टेलरिंगविषयी सगळे व्हिडिओ हळूहळू येत राहतील. तर हा व्हिडिओ मी माझ्या घरच्या गौरी आवाहनाचा छोटासा तुमच्याशी शेअर करत आहे. व्हिडिओ कसा वाटत आहे, जर आवडला असेल तर नक्की नवीन कोण बघत असतील तर त्यांनी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवर प्रत्येक प्रकारचे ब्लाउजेस, ड्रेसेस, लॉंग फ्रॉक हे सगळे व्हिडिओ हळूहळू येत राहतील, तर ते सगळे पण बघण्यासाठी जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान असं ही आहे माझी सुनबाई पूजा आणि आमचं चालले गौरी आव्हानाचा कार्यक्रम. खूप सुंदर असा आमचा ह्या वर्षीचा गौरी गणपतीचा सण साजरा झालेला आहे. सगळ्यांच्या घरात अशीच खूप छान असे हे 8-10 दिवस कुठे निघून गेले काही कळालेलंच नाही. सगळ्यांची अशीच धावपळ पण झाली असेल आणि तितकाच सगळ्यांनी एन्जॉय पण केलेला असेल गौरी गणपतीचा सण. तसंच आमचं पण होतं. आणि खरंच ना 11 दिवस गणपती बाप्पा आले पण गेले पण, ह्या वर्षी तर असं झालं कधी आले आणि कधी लगेच 11 दिवस संपले कळालेलंच नाही. तरी छान असे आमचे 11 दिवस गौरी गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती, पूजा, सेवा आपल्याला जितकं होईल तितकं मनोभावे आम्ही केलेली आहे. 11व्या दिवशी आमच्या बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे. आणि गौराई पण खूप छान अशा आमच्या घरात ह्या वर्षी नटलेल्या होत्या. जितका आम्हाला जमेल तितका आम्ही आणि मनोभावे बरं का, जसा होईल तितका त्यांचा साज शृंगार केलेला आहे. म्हणतात ना की गौराई ह्या 2 दिवसासाठी माहेरी येतात, माहेरपणासाठी. तर आपल्याला जितका होईल आपल्या लेकीचा कसं आपण लाड करतो, तिचे हाऊस पुरवतो, तिचे हट्ट पुरवतो, तिला सगळं खाया पियाला तिच्या आवडीचं करून घालतो, तसंच सगळं ह्या गौराया पण माहेरपणासाठी आपल्याकडे येतात. म्हणून त्यांचे सगळं आपण हौस पुरवायची, आपल्याला जसं जमेल तसं. दुसऱ्यांचं बघून नाही बरं का, दुसरे जण खूप काही करत असतील, पण आपल्याला जितकं येतंय तसं तसं आणि आपल्या घरात जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण त्यांचे सर्व करायचं. होईल तितकं त्यांना नटवायचं, सजवायचं, त्यांची हौस करायची, गोडाधोडाचं खायला करायचं, फराळ बनवायचे आणि पुरणपोळीचा नैवेद्य सगळं करून आपल्या आपल्या घरच्या, आपल्या आपल्या परिवाराच्या, गावाच्या जशा पद्धती आहेत त्या पद्धतीनुसार सगळे मनोभावे आपण या गौरायांची सेवा केली ना, तर खरंच सांगते सगळ्यांना ती भरभरून देऊन जाते. तसंच असं म्हणतात ना की जे आपल्याला दाखवायचं नाही, पण दाखवण्यासाठी नाही, पण मनाने, भावाने आणि इच्छेने, आवडीने, उत्साहाने जर आपण हे सगळे लक्ष्मी मातेचे कुठलेही पूजा जर केली ना, ती तर देवापर्यंत जरूर पोहोचते. तर असंच काही माझं मानणं आहे. तर मी जे काही करते ना, जसं मला झेपेल आणि जसं माझ्या घरची पद्धत आहे त्याच प्रकारे मी आवडीने सगळे सण पूजा वगैरे करते. आणि त्यातूनच वेळ भेटला की मी माझे कटिंगचे, स्टिचिंगचे व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करत राहते. तर हे बघा, असं छोटासा आमचा गौरी आव्हानाचा हा व्हिडिओ कसा वाटला? थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. ह्या चॅनलवर हा व्हिडिओ मी याच्यासाठीच टाकत आहे की सगळ्यांना पण माझ्या घरच्या गौरी वगैरे दाखवाव्या ही मला वाटत होतं, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. माझा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सदा आनंदी राहा, खुश राहा आणि हसत राहा. सगळ्यांना अनिताचा नमस्कार.